शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Vishwasrao Galgate, executive officer, Norman Borlaug Agriculture India Private Limited. आपण पूर्वी सॅली सुपर विषयी जो व्हिडिओ बनवला होता त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या सूचना आल्या की सॅली सुपर व्ही एटीमध्ये कसं विरघळतं त्याचा पण आम्हाला एक व्हिडिओ बनवून दाखवा. त्यामुळं आज आपण सॅली सुपर आपल्या व्ही एटी प्लसमध्ये कशा पद्धतीने विरघळतं हा आपण व्हिडिओ बनवत आहोत. सॅली सुपर एकशे वीस ग्रॅमचं पाऊच आहे आणि सॅली सुपरचा प्रति लिटर डोस अर्धा ग्रॅम आहे, म्हणजे साधारणतः दोनशे चाळीस लिटर पाण्याला हे एकशे वीस ग्रॅम सॅली सुपर पुरतं. आपण हे सॅली सुपर एका कागदावरती घेणार आहोत आणि तुम्हाला मी याचा व्हिडिओ बनवून दाखवणार आहोत. हे एकशे वीस ग्रॅम सॅली सुपर आपण घेतलेला आहे आणि हे अडीचशे मिली व्ही एटी प्लस आहे. अडीचशे मिली व्ही एटी प्लस आपण घेणार आहोत आणि हे अडीचशे मिली व्ही एटी प्लस मध्ये कशा पद्धतीने विरघळतं हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. व्ही एटी प्लस घेतल्यानंतर सॅली सुपर हे हळूहळू टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही. मी दाखवतो तुम्हाला. हा चम चमचा घेतलेला आहे आपण आणि तुम्हाला मी कशा पद्धतीने विरघळतं ते दाखवणार आहे. आपण पाहू शकता सॅली सुपर पूर्ण विरघळलेला आहे. जर तुम्ही एकदम सर्व सॅली सुपर टाकलं तर ते कदाचित विरघळणार नाही, परंतु जर थोडं थोडं करून टाकलं तर सॅली सुपर निश्चितच अतिशय परिणामकारकतेने विरघळतं. आपण पाहू शकता अतिशय चांगल्या पद्धतीने सॅली सुपर हे विरघळते. सॅली सुपर हे पाण्यात विरघळत नाही. सॅली सुपर विरघळवण्यासाठी आपल्या कंपनीचं व्ही एटी प्लस हे स्प्रेडर गरजेचं आहे आणि व्ही एटी प्लस मध्ये विरघळवल्यानंतर मग ते पाण्यात टाकायचं आहे. आपण पाहू शकता व्ही एटी प्लस ह्या द्रावणामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सॅली सुपर विरघळतं, परंतु जर तुम्ही एकदम टाकलं तर ते निश्चितच विरघळणार नाही.
थोडं थोडं करून जर सॅली सुपर तुम्ही टाकलं तर ते अतिशय चांगल्या पद्धतीने विरघळतं. आपण पाहू शकता व्ही एटी प्लस मध्ये सॅली सुपर अतिशय तीव्र गतीने विरघळतं. पहा, याच्यामध्ये कसल्याही पर पावडरचा अवशेष राहत नाहीये. कदाचित आता हा ग्लास छोटा पडेल, परंतु आतापर्यंत आपण निम्म्यापेक्षा जास्त सॅली सुपर टाकलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ते विरघळलेलं आहे. फक्त काय करायचंय, सॅली सुपर हे एकदम सगळं टाकायचं नाहीये आणि कमीत कमी अडीचशे मिली व्ही एटी प्लस एकशे वीस ग्रॅम सॅली सुपरला वापरायचं आहे. आपण पहा, अतिशय चांगल्या पद्धतीने सॅली सुपर विरघळतं विरघळतं व्ही एटी मध्ये. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही सॅली सुपर व्ही एटी प्लस मध्ये अगोदर विरघळायचं आहे आणि ते विरघळल्यानंतर आपण पाहू शकता अजिबात कसल्याही पद्धतीची पावडर याच्यामध्ये शिल्लक राहत नाहीये. संपूर्ण सॅली सुपर हे व्ही एटी प्लस मध्ये विरघळतं. परत एकदा मी राहिलेली पावडर पण टाकून दाखवतो तुम्हाला. हा ग्लास पूर्ण भरल्यामुळं कदाचित त्याच्यामध्ये आता ते मावणार नाही, परंतु योग्य पद्धतीने जर हळूहळू सॅली सुपर जर टाकलं व्ही एटी प्लस मध्ये तर निश्चितच अतिशय चांगल्या पद्धतीने ते विरघळलं जातं. आपण सॅली सुपर विरघळवण्यासाठी हे एक खास स्पेशालिटी ग्रेडने बनवलेलं आपलं व्ही एटी प्लस आहे. मी याच्यातलं काही द्रावण परत बाटलीमध्ये ओतणार आहे आणि तुम्हाला राहिलेल्या द्रावणामध्ये पुन्हा एकदा बाकीचं सर्व सॅली सुपर विरघळून दाखवणार आहे. याच्यातलं काही द्रावण आपण बाहेर काढूया.
आणि राहिलेल्या द्रावणामध्ये पुन्हा राहिलेलं सॅली सुपर तुम्हाला मी विरघळून दाखवतो. अतिशय चांगल्या पद्धतीने सॅली सुपर हे व्ही एटी प्लस मध्ये विरघळतं, परंतु बऱ्याच वेळेला शेतकरी घाई गडबडीमध्ये एकदम जास्त प्रमाणामध्ये सॅली सुपर टाकतात आणि नंतर ते विरघळण्यासाठी त्रास देतं आणि मग शेतकरी कंप्लेंट करतात की व्यवस्थित विरघळत नाही. पण आपण पाहू शकता, जर हळूहळू सॅली सुपर टाकलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने ते विरघळतं. मी आता ह्या दोनही दोनही बॉटलमधलं सॅली सुपर तुम्हाला विरघळलेलं दाखवतो. अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीने विरघळतं, कसलंही पावडर कसलीही पावडर शिल्लक राहत नाही. आपण एकशे वीस ग्रॅम सॅली सुपर जवळपास टाकलेलं आहे. राहिलेलं सॅली सुपर परत एकदा ह्याच्यात आणि दोन्ही बॉटलमध्ये मी टाकतो आणि तुम्हाला विरघळलेलं सॅली सुपर दाखवतो. जर तुम्ही एकत्र एकदम सॅली सुपर सर्व टाकलं तर निश्चितच विरघळायला त्रास देणार आहे, किंवा त्या ज्या भांड्यामध्ये तुम्ही टाकणार आहात त्याच्यामध्ये जर पाण्याचा अवशेष असेल तरी सुद्धा ते विरघळण्यासाठी त्रास देणार आहे. आपण पाहू शकता दोनही हे पहा, सॅली सुपर थोडा वेळ फिरवल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे ते विरघळलेलं दिसणार आहे. अजिबात काहीही त्यामध्ये शिल्लक राहत नाही, पूर्णपणे सॅली सुपर हे विरघळून जातं. आता आपण पाहू शकता संपूर्ण सॅली सुपर हे व्ही एटी प्लस मध्ये विरघळून गेलेलं आहे. फक्त गरज आहे थोडी थोडी पावडर टाकण्याची आणि त्याला थोडा वेळ फिरवण्याची गरज आहे. कसलीही पावडर शिल्लक राहत नाही. संपूर्ण सॅली सुपर हे व्ही एटी प्लस मध्ये परिणामकारकतेने विरघळून जातं. आपण पहा, याच्यामध्ये पाहू शकता आपण संपूर्णपणे सॅली सुपर हे विरघळलेलं आहे. तर अशा पद्धतीने सॅली सुपर विरघळण्याची प्रक्रिया आपल्याला करायची आहे. धन्यवाद.